नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲग्रिसिया ॲग्रो या कंपनीच्या जी व्हायटल सिरीज आहे की ज्याच्यामधील सात चाळीस अठ्ठावीस या खताविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याची वापरण्याची योग्य वेळ किंवा आपण कोणत्या स्टेजला पिकामध्ये द्यावं, त्याच पद्धतीने त्याचा वापर केल्यामुळे आपणाला पिकामध्ये झालेला बदल किंवा आपल्या मालामध्ये झालेली वाढ ही कशा पद्धतीने आपणाला पाहायला मिळते, तसेच आपण याचं प्रमाण किती वापरायचं किंवा कशा रीतीने वापर करावा की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट असेल किंवा जो आपण खर्च करणार आहे त्याच्याबद्दल आपणाला चांगला रिझल्ट हा प्राप्त होईल, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. सात चाळीस अठ्ठावीस की ज्यामध्ये आपणाला पाहायलाच मिळते की याच्यामध्ये आपणाला नायट्रोजन हा साठ टक्के, चाळीस टक्के आपणाला फॉस्फरस व अठ्ठावीस टक्के आपणाला पोटॅश हे याच्यामध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर आपणाला याच्यामध्ये ॲडेड ट्रेस एलिमेंट असतील किंवा मायक्रोन्यूट्रन हे आपणाला पाहायला मिळतं. याचं वापरण्याचं प्रमाण हे प्रति एकरासाठी आपणाला अडीच किलो हे ड्रीपद्वारे द्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये प्रामुख्याने ज्यावेळी आपलं हार्वेस्टिंग चालू होतं त्यावेळी आपणाला प्रामुख्याने वेलवर्गीय पिकामध्ये कंटिन्यू शेंडा चालू ठेवायचा आहे किंवा कंटिन्यू हार्वेस्टिंग घ्यायचं आहे, त्यावेळी आपण या ग्रेडचा वापर करू शकतो. मग त्याच्यामध्ये टोमॅटो असेल, वांग्यासारखं पीक असेल, काकडी असेल, कारला असेल, या सर्व पिकामध्ये आपण प्रामुख्याने आपणाला नत्राचासुद्धा पुरवठा करता येणार आहे. तसेच मालाची चांगल्या पद्धतीने फुगवण असेल किंवा जी फुलगळ आहे ती रोखणे, तसेच मालात चांगलं लस्टर मिळणे किंवा फुगवण होणे, तसेच फुलगळीत चांगल्या पद्धतीने सेटिंग होणे यासाठी आपण या खताचा वापर करू शकतो. याच्यामध्ये आपण पाहिलं की आपणाला नत्र, स्फुरद, पालाश की जे आपल्या पिकामध्ये आवश्यक घटक आहेत ते तर मिळणारच आहे. त्याचबरोबर आपणाला जी आपणाला मायक्रोन्यूट्रनची जी डिफिशियन्सी असेल किंवा जी थोड्याफार प्रमाणात गरज आहे तीसुद्धा त्याचीसुद्धा आपणाला पूर्तता याच्यामधून झालेली पाहायला मिळतं. तर याचा वापर कधी करायचा, ज्यावेळी आपलं सेटिंग चालू होतं त्यावेळी आपण प्रामुख्याने या खताचा वापर करू शकतो. आपणाला एकरी अडीच किलो हे ड्रीपद्वारे द्यायचं आहे. तसेच आपण याचं रिपीट ॲप्लिकेशन आठ ते दहा दिवसानंतर एक दोन ॲप्लिकेशन जर दिली तर आपणाला कंटिन्यू शेंडा चालू राहणार आहे, मालात चांगल्या पद्धतीने सेटिंग होणार आहे. त्याच पद्धतीने जे आलेले फुलकळी असेल किंवा जो तयार झालेला माल असेल त्याची चांगली फुल फुगवण होणार आहे, फुलगळ रोखली जाणार आहे. तसेच मालात चांगल्या पद्धतीने किपिंग क्वालिटी मिळालेली आपणाला पाहायला मिळेल. याचं वापरण्याचं प्रमाण असेल किंवा कोणत्या वेळेला वापर करावा याच्याबद्दलसुद्धा आपण चर्चा केली. याचं मार्केटमध्ये पॅकिंग हे आपणाला अडीच किलोमध्ये किंवा पंचवीस किलोमध्ये अवेलेबल आहे. सरासरी आपणाला अडीच किलोचा रेट हा अकराशे ते बाराशे रुपयाच्या दरम्यान आपणाला अडीच किलो हे मार्केटमध्ये मिळून जातं. याचा वापर आपण सर्व भाजीपाला पिके, फळपिके, तसेच आपण वेलवर्गीय पिके, कंद पिकामध्ये आला असेल किंवा हळद असेल याच्यामध्ये सुद्धा आपण याचा वापर हा ड्रीपद्वारे किंवा ड्रीप इरिगेशनद्वारे आपण याचा वापर हा करू शकतो. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा.